जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज आपल्यासाठी पनवेल बस टर्मिनस सेक्टर आठ एल I G कॅटेगरीमधला वन बी एच केचा फ्लॅट आणि त्याची एकूण किंमत किती असणार आहे याचा हा परिपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहोत. जास्त वेळ न दवडता मित्रांनो, पुढे जाऊन एकदा याची मूलभूत किंमत जी आहे ती सेल प्राइस आहे ती बघूया. ती असणार आहे चाळीस लाख साठ हजार रुपये. मित्रांनो, सध्या प्रोजेक्ट फायनल स्टेजमध्ये असून याच्यावरती आपल्याला एक टक्का जी एस टी लागणार आहे. चाळीस हजार सहाशे एक टक्का जी एस टी लावल्यानंतर एक्केचाळीस लाख सहाशे रुपयाची किंमत होते, जी आपली सेल प्राइस आहे त्याच्यावरती एक टक्का जी एस टी लागून. अनुषंगिक शुल्क जे आहे ते मित्रांनो पुढील प्रमाणे असणार आहे. वीज पुरवठा नेटवर्क विकास शुल्क म्हणजेच electricity supply network development fee ही असणार आहे एक हजार सहाशे सत्त्याण्णव रुपये. पाणी जोडणी शुल्क म्हणजेच वॉटर कनेक्शन फी असणार आहे सहा हजार सहाशे ऐंशी रुपये. पाणी वितरण सुधारणा शुल्क म्हणजेच वॉटर डिस्ट्रीब्युशन इम्प्रूव्हमेंट फी असणार आहे नऊ हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. अशी टोटल अठरा हजार तीनशे बावन्न रुपये जी अनुषंगिक शुल्काची फी असणार आहे. त्याच्यावरती देखील एक टक्का जी एस टी लागून पूर्णपणे अठरा हजार पाचशे छत्तीस रुपये आपल्याला अनुषंगिक शुल्क लागणार आहे. इतर शुल्कामध्ये म्हणजेच अदर चार्जेसमध्ये मित्रांनो आपल्याला एम आणि आर निश्चित शुल्क जे आहेत, M and R fix charges, ते आपल्याला साठ हजार पाचशे नऊ रुपये लागणार आहेत. याच्यावर मित्रांनो अठरा टक्के जी एस टी लागणार आहे. त्याच्यानंतर दस्तऐवजीकरण शुल्क म्हणजेच डॉक्युमेंटेशन फी पाचशे रुपये असणार आहे, त्याच्यावर पाच टक्के जी एस टी लागणार आहे. सेवा शुल्क म्हणजेच सर्व्हिस फी किंवा सर्व्हिस चार्जेस आहेत ते शून्य लागणार आहेत. शेअर मनी सहाशे रुपये लागणार आहेत. असे एकूण इतर शुल्क जे आहेत आपल्याला बहात्तर हजार पाचशे सव्वीस रुपयाचे लागणार आहेत पाच टक्के जी एस टी ऍड केल्यानंतर. त्याच्यानंतर मित्रांनो स्टॅम्प ड्युटी जी आहे ती आपल्याला टोटल सात टक्के स्टॅम्प ड्युटी लागणार आहे. त्याचा ब्रेकअप पुढील प्रमाणे असणार आहे. मूळ विक्री किमतीवर पाच टक्के मुद्रांक शुल्क म्हणजेच five percent stamp duty on sale price जी आपल्याला चाळीस लाख साठ हजार रुपयांवर दोन लाख तीन हजार रुपये असणार आहे. त्याच्यानंतर मूळ किमतीवर मेट्रो आणि रेल्वे उपकर एक टक्का लागणार आहे. Metro and railway cess of one percent on the original selling price ती असणार आहे चाळीस हजार सहाशे रुपये. आणि एल बी टी जी स्थानिक संस्था कर आहे मूळ विक्री किमतीवर एक टक्का, L B T local body tax one percent on the original selling price ती देखील आपल्याला चाळीस हजार सहाशे रुपये असणार आहे. असे टोटल स्टॅम्प ड्युटीचे एकूण दोन लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे रुपये आपल्याला लागणार आहेत. याच्यानंतर रजिस्ट्रेशनची जी फी आहे ती आपल्याला नोंदणी शुल्क मालमत्तेच्या मूल्याच्या एक टक्का किंवा तीस हजार रुपये यापैकी जी रक्कम कमी असेल ती. तर मित्रांनो एक टक्का किंमत जर आपण चाळीस लाखावर गृहीत धरली तर ती जास्त होते तीस हजारांपेक्षा, त्यामुळे आपण तीस हजार जी कमीत कमी किंमत आहे रजिस्ट्रेशनसाठी ती गृहीत धरू तीस हजार रुपये. तर मित्रांनो, या फ्लॅटची एकूण किंमत, पूर्ण टोटल किंमत जी आहे ती आपल्याला पंचेचाळीस लाख पाच हजार आठशे एकसष्ट रुपये पडणार आहे पूर्ण टॅक्सेस ऍड केल्यावर. त्यातही मित्रांनो, जर आपल्याला सहाव्या मजल्यापासून आणि त्यापुढील प्रत्येक मजल्यासाठी दहा रुपये दराने मजला वाढीव शुल्क, ज्याला आपण फ्लोअर राईज चार्ज बोलतो, तो देखील आपल्याला ऍप्लिकेबल राहणार आहे. आपली जी कॅटेगरी आहे ती एल आय जी आहे. एल आय जी कॅटेगरीमध्ये पी एम ए I म्हणजेच प्रधानमंत्री आवास योजनेचा फायदा आपल्याला घेता येत नाही. एल आय जी कॅटेगरीमध्ये आपल्याला हा फायदा घेता येत नाही. Economical weaker section E W S मध्ये आपल्याला प्रधानमंत्री आवास योजनेचा फायदा मिळणार आहे. त्यामुळे या फ्लॅटची जी किंमत आहे ती पंचेचाळीस लाख पाच हजार आठशे एकसष्ट रुपये असणार आहे. आणि जर आपलं घर सहाव्या मजल्याच्या वर असेल तर याच्यामध्ये देखील अतिरिक्त चार्जेस आपल्याला लागणार आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला जो पनवेल बस टर्मिनस सेक्टर आठ L I G one B H केचा जो फ्लॅट आहे याची जी किंमत होती चाळीस लाख साठ हजार रुपये, त्याची एकूण किंमत टॅक्सेस ऍड केल्यानंतर आपल्याला पंचेचाळीस लाख पाच हजार आठशे एकसष्ट रुपये लागणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्कीच एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि आपल्याला हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवायला देखील विसरू नका. धन्यवाद.